shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा सण जो आहे संपूर्ण भारतामध्ये खूपच मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण जो आहे तो 3 दिवस चालतो. म्हणजे पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी असते मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांती. आणि या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून हा दिवस आनंदोत्सव सारखा साजरा केला जातो. असं असलं तरी देखील ह्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी कोणत्याही नवीन कामाला किंवा कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात केली जात नाही. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि आज आहे किंक्रांती, ह्याला करी दिन देखील म्हटलं जातं. पण आजच्या दिवशी आपल्याला काही चुका आहेत ज्या अजिबात करायच्या नाहीत. त्याच्यातली प्रामुख्याने जी आपल्याला चूक टाळायची आहे ती म्हणजे आजच्या दिवसाला आपल्या घरामध्ये कोणत्याही कारणास्तव कटकट झाली नाही पाहिजे, भांडणं झाली पाहिजे नाहीत. म्हणजे आपल्या घरामध्येच नाही, आपल्या शेजारी पाजारीसुद्धा आपल्याकडनं कोणाचं मन दुखवलं गेलं नाही पाहिजे की आपल्या भांडण नाही झालं पाहिजे, ह्याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं की करी दिनाच्या दिवशी जे जे कार्य तुम्ही करतील, जर तुम्ही चांगलं कार्य केलं तर वर्षभर तुमचं चांगलंच होणार आहे आणि जर चुकूनही तुम्ही भांडण केलं किंवा कटकट केली तर वर्षभर तुमचं कटकटीचं जाणार आहे. त्याच्यामुळे ही चूक जी आहे प्रत्येकाने आजच्या दिवसाला तरी किमान टाळायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत आणि म्हणूनच जे आपल्याला मुलांकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय आज करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांचं चहूबाजूने प्रगतीही होणार आहे. आपल्या मुलांवरनं आपल्याला ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे त्यांच्यावर असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन जे त्यांची अभ्यासात जर ते अभ्यास करत असतील, नोकरीत, व्यवसायात भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मकर संक्रांतीपासून जे आपण आपल्या लहान मुलांचं म्हणजे 5 वर्षाच्या मुलापर्यंतचं जे आहे बोरनान हे करत असतो. पण जर तुम्हाला शक्य असेल तर आज हे करी दिन आणि आजच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या मुलांचं बोरनान केलं तर त्यामुळे होणार काय आहे की त्यांच्या ज्या आयुष्यामध्ये कटकटी आहेत, नकारात्मकता आहेत, किरकिर आहे, आजारपण आहे, हे वर्षभर तरी त्यांना अजिबात त्रास त्याचा होणार नाही आहे. कारण आजच्या दिवसाला बोरनान करण्याचं खूपच महत्त्व आहे. असं तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात, पण आजच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुमच्या मुलांचं बोरनान करा. म्हणजे 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं बोरनान हे केलं जातं. आणि म्हणूनच पुन्हा एकदा सांगेन मी, आजच्या दिवशी शक्य असेल तर आवर्जून करा. तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण कटकट आहे, किरकिर आहे, आजारपण आहे, हे दूर होऊन जाईल.
आणि आजचा दिवस जो आहे आपल्या मुलांची नजर काढण्याकरता अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवसाला तुमच्या मुलांकरता तुम्ही जेवढे जास्त उपाय करता येतील तेवढे आवर्जून करा, कारण हे उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, कारण लहान मुलं असली का त्यांना सारखी वारंवार जी नजर लागत असेल त्यामुळे सुद्धा ते आजारी पडत असतात किंवा कटकट करत असतात. तर ह्या सगळ्या त्रासांपासून आपल्या मुलांना जर वाचवायचं असेल तर आजच्या दिवशी हा जो प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार तो प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता करायचाच आहे. हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलापासून मोठ्यात मोठ्या मुलापर्यंत प्रत्येकाकरता करू शकतो. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. दिवस जसा मावळत जातो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा. सकाळी हा उपाय अजिबात करायचा नाही. चढता सूरज म्हणजे सूर्याला आपण उपाय करत नाही. नेहमी मावळत्या सूर्याच्याच वेळेस आपण कोणतेही उपाय जर केले तर त्याचा प्रभाव जास्त हा पडत असतो. तर ह्या उपायाकरता आपल्याला 7 लाल मिरच्या पाहिजेत. ह्या देठासकट असल्या पाहिजेत अशा आपल्याला 7 लाल मिरच्या घ्यायच्यात. चिमूटभर जी आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे, त्याचबरोबर थोडंसं आपल्याला खडे मीठ देखील लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ लागणार आहेत आणि आपल्या केसाची थोडीशी गुंता लागणार आहे, म्हणजे आपण केस विंचरतो ते जे आपले केस निघतात तर ते थोडेसे केससुद्धा आपल्याला लागणार आहेत. तर ह्या वस्तू तुम्ही एका प्लेटमध्ये घेऊन ठेवू शकतात आणि आपल्या मुलांचं जे चेहरा आहे तो पूर्व पश्चिमला होईल या रीतीने आपल्या मुलांना आपल्याला बसवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलावरनं ह्या 7 वेळा वस्तू आपल्याला ओवाळून टाकायच्या. त्याने ओवाळताना आपल्या मनामध्ये असं बोलायचं आहे की माझ्या मुलांना कोणाची कुठल्याही प्रकारची नजर लागली असेल, घरची बाहेरची शेजारी पाजारी कोणाची पण ही नजर लागली असेल ती निघून गेली पाहिजे. त्यांची सर्व कटकटी दोष आजारपण हे सगळे ह्या वस्तूंबरोबर निघून गेलं पाहिजे. असं बोलून आपल्याला 7 वेळा आपल्या मुलांवरनं ह्या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. आता जर तुम्ही गावात राहत असतील तर गावामध्ये चूल असते, तर चुलीमध्ये आपल्याला ह्या वस्तू पेटवून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावात नाही राहत, शहरात राहत असतील तर मग काय करायचं, तुम्ही एक पंती घ्या, त्याच्यामध्ये कापूर टाका आणि कापरामध्ये ह्या वस्तू टाकून आपल्याला पेटवून टाकायचे आहेत. किंवा तुम्ही गॅसवर जे तुमच्याकडे एखादं भांडं असेल तर ते भांडं ठेवा आणि त्याच्यामध्ये जे टाकून तुम्ही पेटवल्या तरीही चालणार आहे. जसं तुम्हाला शक्य असेल तर तसं तुम्हाला हे करायचं. पण ह्या वस्तू आपल्याला जाळून टाकायच्या आहेत, फेकायच्या नाही आहेत, जाळायच्याच आहेत. ह्याची फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता तुम्हाला जर 2 मुलं असतील तर असं वेगवेगळ्या 2 वेळा तुम्हाला हा उपाय करायला लागणार आहे. एकच उपाय म्हणजे एकच जो आपण वस्तू घेतल्या त्या दोन्ही मुलांवरनं ओवाळता येणार नाही आहेत. 2 मुलांकरता वेगवेगळ्या 2 वेळा ह्या वस्तू घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुमच्या मुलांच्या तुम्हाला स्वतः अनुभव होईल की त्यांच्या कटकटी कमी झाल्या आहेत, त्यांचा आजार पण कमी होईल. आजच्या दिवसाला खूपच महत्त्व आहे. आपल्या मुलांकरता प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय करायचाच करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला पेटवायला शक्य नसेल तर मग लांब नेऊन फेकून द्या, पण प्रयत्न करून पेटवलं तर त्याचा प्रभाव जास्त पडतो. मी पुन्हा सांगेन, पेटवा तर तुम्हाला त्याचा फायदा जास्त मिळणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.